गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी चांगला जोर धरल्याचं पाहायला मिळतंय. उत्तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या संगमनेर नगरपालिकेसाठी महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी पुरस्कृत संगमनेर सेवा समिती अशी दुहेरी लढत होत आहे. महायुतीकडून आमदार अमोल खताळ यांच्या भावजई सुवर्णा खताळ यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर महाविकास आघाडी पुरस्कृत संगमनेर सेवा समितीकडून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताच दोन्ही बाजूचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे तयारीला लागलेत. त्यामुळे आता संगमनेरमध्ये तांबे विरुद्ध खताळ असा थेट सामना होणार असल्यामुळं संगमनेर नगरपालिका निवडणूक ही केवळ अहिल्यानगरमध्येच नव्हे तर राज्यात चर्चेचा विषय बनते. मात्र यातून संगमनेरकर हे कोणाला नगराध्यक्ष पदाचा मानकरी ठरवणार याचं चित्र निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.